नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi मध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत एकदम मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट स्पॉन्जी इडली कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एक खुशखबरी सांगते, ती म्हणजे आपल्या चॅनलवरती दहा हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत. तर सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद आणि पुढे देखील मला असाच सपोर्ट राहू द्या. चला तर मग आता छान रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी रेसिपी आहे. इथे आज आपण इडली बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ते उडदाची डाळ आणि तांदूळ आदल्या रात्री भिजू घातलेली होती. स्वच्छ पाण्याने धुवून परत आता त्याला त्याचं पाणी नितळून घेतलेलं आहे. आता याला आपण मिक्सरमध्ये छान अशी पेस्ट काढून घेणार आहोत. याची बारीक पेस्ट काढायची आहे, दरदरीत नाही काढायची. चला आता उडदाची डाळ आणि तांदूळ आपण मिक्सरमध्ये काढून घेऊयात. सर्वप्रथम आपण तांदूळ मिक्सरमध्ये काढायला घेऊयात. तर इथे मी तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. आता इथली प्रोसेस जेवढं शक्य होईल ना तेवढी ही पेस्ट बारीक काढायची आणि बारीकच ठेवायची नाही. एकदम बारीक जेवढी पेस्ट काढणं होईल तेवढी काढायची, म्हणजे इडली एकदम स्पॉन्जी तयार होते. आता ही तांदळाची पेस्ट काढण्याच्या अगोदर नकळत पाणी घालायचं, मिक्सरचं टोपण लावून ठेवायचं आणि मिक्सरला हे भांडं फिरवून घ्यायचं. बारीक पेस्ट काढून घ्या. आता याला मध्ये मध्ये थोडंसं चेक करायचं आहे. मला थोडीशी माझी मोठी पेस्ट वाटते म्हणून मी याला मध्ये चेक करून बघितलं तर थोडी मोठाड पेस्ट आहे, तर थोडंसं पाणी कमी वाटते, पाणी ॲड करते मिक्सरमध्ये, परत चांगली पेस्ट काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता बघा एवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला ही पेस्ट बारीक अशी मिक्सरमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्हाला मी बोटाने चेक करून पण दाखवते, इतपत तुम्हाला ही पेस्ट बारीक अशी मिक्सरमध्ये काढून घ्यायची आहे, तरच तुमची इडली एकदम मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्जी बनणार.
वाटून घेतलेली बारीक पेस्ट या पातेल्यामध्ये काढून घेते आणि परत मी अजून पेस्ट काढून घेते. माझं उरलेलं बॅटर आहे, तर बघा उरलेल्या बॅटरचं पण मस्त मी मिक्सरमध्ये बारीक पेस्ट वाटून घेतलेली आहे. आता आपण उडदाच्या डाळीची पेस्ट काढून घेऊया. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदळाची पेस्ट काढली, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ही उडदाची पेस्ट पण काढून घेणार आहोत आपण.
मला ही उडदाची पेस्ट काढायला प्रचंड आवडते, कारण याचं टेक्स्चर जे असतं ना खूप म्हणजे क्रीमी क्रीमी होतं आणि मला ही प्रचंड आवडते काढायला.
जशी आपण तांदळाची पेस्ट काढली ना त्याच पद्धतीने उडदाची पेस्ट पण बारीक काढून घेणार आहोत. आणि पाहू शकता पाणी घालूनच मी ही उडदाची पेस्ट बारीक अशी वाटून घेतलेली आहे, म्हणजेच काढून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता किती क्रीमी क्रीमी आहे आणि मला हे प्रचंड आवडतं. मी तुम्हाला सांगितलं आहे मला ही उडदाची पेस्ट काढायला खरंच खूप जास्त आवडतं.
आता मस्त उडदाची पेस्ट काढून घेतली. तांदळाच्या या मिश्रणामध्ये आपण ही उडदाची पेस्ट घालून घेऊयात आणि हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे बरं का. चला आता तांदळाच्या पेस्टला आणि उडदाच्या डाळीच्या पेस्टला एकजीव करून घेऊयात, म्हणजेच हे मिश्रण चांगल्या पद्धतीने आपण फेटून घेणार आहोत. आता मी हे मिश्रण चांगल्या पद्धतीने फेटून घेते. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल मी किती मस्त असं हे मिश्रण फेटून घेतलेलं आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे. लक्षात ठेवा, खायचा सोडा जास्त घालू नका, नाहीतर इडली पिवळसर पडण्याची शक्यता असते. आता तुम्ही पाहू शकता चवीप्रमाणे मीठ आणि खायचा सोडा घालून मी चांगलं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपलं मिश्रण तर तयार झालेलं आहे, पण आता याची पुढची प्रोसेस काय, एक कुठलाही तुमच्याकडे स्टीलचा डब्बा असेल ना तर स्टीलच्या डब्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि साधारण हे स्टीलच्या डब्यामध्ये मिश्रण टाकून झाल्याच्या नंतर आठ तासासाठी बिलकुल डब्बा उघडून पाहायचा नाही. बघा तुमचं पीठ किती दुप्पट असं फुलून येतं आणि एकदम मऊ लुसलुशीत अशी इडली तयार होते ना. तुम्ही ही ट्रिक वापरून पहा आणि मला कळवा की तुमची इडली झाली का नाही मऊ लुसलुशीत.
आता तुम्ही पाहू शकता डब्बा लावायच्या अगोदर मिश्रण बघा आणि डब्बा उघडल्याच्या नंतर तुम्ही मिश्रण पहा. आठ तास बिलकुल उघडून नाही पाहायचं, आठ तासानंतर रिझल्ट दिसून येईल.
तर तुम्ही पाहू शकता डब्बा झाकून लावून ठेवून मला आठ तास झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगोदर मिश्रण किती होतं आणि आत्ता किती झालेलं आहे. दुप्पट हे मिश्रण फुलून येतं. खरंच खूप छान ट्रिक आहे ही. तुम्ही एकदा पद्धत ही वापरून पहा आणि या पद्धतीने एकदा नक्की इडली बनवून बघा. आता आपलं हे बॅटर इडली बनवण्यासाठी रेडी झालेलं आहे. चला तर मग आता इडली पात्राच्या भांड्याला आपण तेल लावून घेणार आहोत आणि मग याच्यामध्ये हे इडलीचं बॅटर सोडून याला पंधरा ते वीस मिनिटे वाफवून घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपण छान असं इडली पात्राला तेल लावून घेऊयात. सर्व इडली पात्राला चांगल्या पद्धतीने तेल लावा, म्हणजे जी इडली आहे आपण बनवणार आहोत ती खाली अशी लागणार नाही आणि एकदम चिकटली जाणार नाही. एकदम अलगद हाताने अशी इडली निघली जाईल इतपत तुम्हाला हे तेल लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता सगळ्या इडली पात्राला मी तेल लावून घेत आहे. मी तेल हातानेच लावत आहे. तुम्ही पाहू शकता सर्व इडली पात्राला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता डब्याचं झाकण खोलून घेऊयात. आता पीठ बघा मगापेक्षा पण दुपटीने फुललेलं आहे. तर पाहू शकता आता हे इडली पात्रामध्ये हे इडलीचं बॅटर मी टाकून घेते. चमच्याने हे इडलीचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. सर्व इडली पात्रामध्ये मी आता हे बॅटर टाकून घेते. तुम्ही पाहू शकता आता मी सर्व इडली पात्रामध्ये हे इडलीचं बॅटर छान पद्धतीने भरून घेतलेलं आहे. आता हे बॅटर जे आहे ना तुम्हाला इडली पात्रामध्ये टाकून छान पंधरा ते वीस मिनिटे मीडियम गॅसवरती याला वाफवून घ्यायचं आहे. चला तर मग आता इडली पात्राच्या भांड्यामध्ये आपण वाफवून घेण्यासाठी पाणी घालूयात. तर मी इथे अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे. तुम्ही सोबतच इडली पात्रामध्ये लिंबू आणि चिंच पण टाका, म्हणजे खाली बुडाला करपणार नाही किंवा काळं पडणार नाही. तर सर्व इडली पात्राच्या भांड्यामध्ये जे इडलीचं बॅटर भरून घेतलेलं आहे ते इडली पात्रामध्ये मी घालून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इतपत तुम्हाला हे बॅटर भरून घ्यायचं आहे. आता चांगल्या पद्धतीने टोपण लावून घेऊयात. आता याला पंधरा ते वीस मिनिटे वाफवून घेऊयात. आता गॅस चालू करून घेऊयात आणि पंधरा मिनिटे याला वाफवून घेऊयात.
तर पंधरा मिनटानंतर मी भांडं जे आहे ते खाली उतरून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता आता एक इडली मी तुम्हाला यामधली काढून दाखवते. एकदम स्पॉन्जी आणि एकदम मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी, जे की वयस्कर माणसांनासुद्धा खाता येईल अशी मस्त मऊ लुसलुशीत इडली बनून तयार झालेली आहे. तुम्हाला दाबून पण दाखवलेली आहे. आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला जर अशा पद्धतीने खरंच इडली बनवायची असेल तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघू शकता. आजची माझी इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि अजून आपलं प्रियंका's किचन मराठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन लोकं जर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बाजूचं बेल आयकन पण क्लिक करा, म्हणजे माझे जे डेलीचे व्हिडिओज आणि डेलीच्या रेसिपीज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्यापर्यंत नक्कीच पोचली जाईल.
चला तर मग तुम्ही देखील ही इडली अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. मऊ लुसलुशीत झाली का कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चला तर मग इडली बनवा आणि इडलीचा आनंद घ्या. मस्त इडली सांबारसोबत चोपून घ्या बरं का.